विश्वासाचा राज्यांचे उपमुख्यमंत्री तटकरी साहेब आणि आपल्या जिल्ह्यांचे नेते प्रताप पाटील चिखलीकरांनी ही जी जबाबदारी दिली लोकांमध्ये एक उत्साह निर्माण झालेला की बा आपल्या एक सामान्य कार्यकर्त्यांना तळमळीच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी जबाबदारी दिली येणाऱ्या काळांमध्ये मिळालेल्या जबाबदारीमधून एक संघटन मजबूत करण्याचा दृष्टिकोन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कशा पद्धतीनं त्याची वाढ होईल या अनुषंगाने संबंध जिल्ह्यांमध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करायचं आहे लोकांना खात्री आहे जिल्ह्यांचं नेतृत्व प्रताप पाटील चिखलीकर गोजेगावकर हे विकासमुख नेतृत्व आहे आणि याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये एक विकासाचं जाळं भविष्य काळामध्ये निर्माण होईल असं मला या ठिकाणी म्हणायचं वाटत ज्या पक्षांमध्ये चिखलीकर गोजेगावकर राहतात कार्यकर्त्यांना न्याय मिळतो कार्यकर्त्यांना बळ मिळते कार्यकर्ता सक्षम होऊ शकतो आणि सामान्य माणसांचे जे काही दैनंदिन अडचणी ते सोडू शकतात या भूमिकेनं उत्साहांमध्ये आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश लोकांनी घेतलेला आहे